हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि मी पण मस्त हॅपी आहे. बघा, सकाळी सकाळी, सकाळी नाही, आता 10 वाजलेत आणि कानामध्ये कॉर्ड लावून मस्त गाणे ऐकते आहे. आणि यालाही कारण आहे बरं का. हे बघा, हॉलमध्ये गेली तर आरू लगेच मम्मा प्लीज आज बिट्ट्या बनव. बेडरूममध्ये गेली तर पिहूचं चाललेलं मम्मा ढोकळा बनव प्लीज प्लीज प्लीज. आणि मला ना कोणाचंच आज प्लीज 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 काहीच ऐकायचं नव्हतं, म्हणून मस्त कॉर्ड घातलेत. म्हटलं मला जे बनवायचं ते मी बनवते आणि मोकळी होते. नाही, कारण 2-3 दिवस झाले सतत क्लिनिंग वगैरे करून करून बराच कंटाळा आला. सो आधीच मी ठरवलेलं की आज फक्त हलके फुलके कामं करायचे. आणि बघा ना, किती हौसेने मी ह्या बॉटल घेतल्या होत्या आणि जवळपास महिना झालेत मी ह्या यूजच करू शकलेली नाही, कारण दर महिन्याला आमच्याकडे तेलाचे पाऊच येतात, पण मागच्या महिन्यात आमच्याकडे ती 13 लिटरवाली जी कॅन असते ना ती आली. आणि सुरुवातीला तर तिच्याने या कॅनीमध्येही तेल ओतणं माझ्याच्याने होत नव्हतं. सो सतत आरोहीच्या पप्पांना तेल ओतून मागावं लागत होतं. आता बऱ्यापैकी कमी झालं, उचलते ती मला, पण तरी डायरेक्ट या काचेच्या बॉटलमध्ये तर मी ते ओतू शकत नाही. सो असे जे आहेत माझे सर्व तामझाम सध्या चाललेले आहेत. म्हणजे आधी कॅनमध्ये तेल ओतायचं, नंतर मग बॉटलमध्ये भरायचं. म्हणून आत्तापर्यंत ना जवळपास एखाद महिना जास्त झाला की ह्या बॉटल मी यूजच केलेल्या नाही, कॅनच यूज करत होते. बरं चला, हे सर्व जे आहे आवरून झालं आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. आणि स्वयंपाकात म्हणजे आता प्रत्येकाने सांगितले त्यांच्या त्यांच्या फरमाईश, पण त्यातलं मी काहीच बनवणार नाही, कारण फ्रीज रिकामं आहे खरं सांगते. पण डाळी आहेत घरात, सो उडदाची डाळ बनवायचं मी ठरवलेलं आणि तशी ती कुकरला मी आधीच शिजवूनही घेतली. आणि आता इथे जे आहे चॉपिंगची वगैरे कामं माझी चाललेली, तर आरोहीचं मध्ये मध्ये चालूच होतं. म्हणजे ती ना काहीतरी स्क्रोल करत होती यूट्यूबवर आणि तिला ना ती गुजराती कोणती डिश आहे बघा, आपण तिने नाव सांगितलं होतं तेव्हा, पण आता व्हॉइस ओव्हर करताना मला नाही आठवत आहे ते. आपण पातोळ्या करतो की नाही, म्हणजे बेसनाच्या बेसन छान शिजवून त्यानंतर पातोळ्या करतो, तसंच काहीतरी त्याचा प्रकार होता. म्हणजे बेसन आधी घोटून घेतलं खूप छान, त्यानंतर पातळ पसरवून घेतलं आणि त्याच्या अशा गोल गोल करत पातोळ्याच म्हणून आपण त्याला, नाही खांडवी, सॉरी, हां खांडवीच, हां खांडवीच बहुतेक.
सो ती रेसिपी ती मला दाखवत होती. तर बोलली ठीक आहे मम्मा, आता तुला कंटाळा येतोय ना, तर आपण सायंकाळी करू, हं हे असं तसं. पण मी तिलाही बोलली नाही बाबा, मी सायंकाळी काय रात्री नाही उद्याही नाही, 1-2 दिवस आता मी काहीच तुम्हाला असं वेगळं बनवून देणार नाही आहे. कारण झालं आता क्लिनिंग बाकी आहे बेडरूमची, तेवढी झाली का लगेच फराळाचं करायला बसावं लागतं. आणखी शॉपिंगही बाकी आहे आणि ती फक्त आरोहीच्या एक्झाममुळे, नाही तर आत्तापर्यंत जे आहे आमची शॉपिंग होऊन जात असते दरवर्षी. सो एवढं सर्व बाकी असताना हे एक्स्ट्राच्या रेसिपीज वगैरे आणि जी कधी बनवलीच नाही ती तर ट्राय करण्याची रिस्क मी घेतच नाही म्हटलं. सो कसं तरी तिला समजवलं, ती गेली आणि मी जे आहे माझी भाजी करून घेतली. आज मस्त हिरव्या मिरचीची जी आहे मी उडदाची डाळ बनवली, खूप मस्त लागते. त्यानंतर भांडेही घासून घेतले, गॅसचा ओटा क्लीन केला. त्यानंतर या प्लांट्सला थोडं पाणी दिलं आणि ही सुंदर सुंदर कलरफुल प्लांट्स, त्यानंतर फुलंही भरपूर असतात इथे. सो ती पाहता पाहता कामं कधी होतात खरं सांगते मला कळत नाही आणि मला चिडचिडही होत नाही. कामं करता करता मस्त ही प्लांट्स वगैरे पाहणं जे आहे माझं चाललेलं असतं. बरं चला गार्डनमध्ये आलेली आहे, कारण तेच काम माती वगैरे मला चेक करायची आहे, पाण्याची गरज आहे नाही आहे वगैरे वगैरे. मला बाहेर भरपूर आवाज येत होता म्हणून म्हटलं चला आरामात बसून बोलूयात तुमच्यासोबत. सो आज आहे संडे, सो सर्वांना हॅपी संडे. सर्वात आधी बऱ्यापैकी स्वयंपाक वगैरे सर्व सर्व आटोपलेला आहे माझा. पण आज म्हणजे आरोहीच्या पप्पांचं म्हणणंच चाललेलं की चल स्नेहा आपण शॉपिंगला जाऊ, संडे आहे. पण माहिती आहे का आरोहीचा पेपर आहे आणि आरोहीला डिस्टर्ब करायची माझी तरी काहीच इच्छा नाही. तसाच तर ती कंटाळा करते अभ्यासाचा, शिवाय तिच्या मॅचेस वगैरे चाललेला आहे आणि त्यातही एक दिवस खरं तर शॉपिंगला द्यायला म्हणजे मी तरी तयार नाही बाबा. त्यांना म्हटलं ठीक आहे नंतर घेऊन येऊ आपण कपडे, काही एवढा फरक पडत नाही, हा गर्दी वाढेल जरा पण ठीक आहे ना, चालतं. आणि फुल तर बघितलंच तुम्ही, माझं इतकं मस्त उमललेलं आहे की काय सांगू, इतकं मन प्रसन्न होतं ना ड्राय बाल्कनीमध्ये गेली तर. आज मला खरं तर बेडरूम क्लीन करायची होती, पण तिघंही बापलेकं घरी आहेत, सो त्यामुळे ही गोष्ट तर काही शक्य नाही, कारण घरी आहेत म्हणजे आरोहीचे पप्पा सतत झोपलेले असतात बेडरूममध्ये, सो बेडरूम क्लीन नाही करता येणार. आणि हां, पण आज मी काय करणार आहे, मस्त एक DIY तुमच्यासोबत शेअर करते. आता संडे, सॅटर्डे संडे आणि DIY हे आपलं कॉम्बिनेशन ठरलेलंच आहे. म्हणजे माझा प्रयत्न असतो की सॅटर्डे संडेला एकतरी DIY तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तेही अगदी वेस्ट मटेरियलपासनं. जसं कालचं तोरण आवडलं ना तुम्हाला, मलाही भयंकर आवडलं आणि फोटोपेक्षा ओरिजिनल पाहायला ते खरंच खूप सुंदर दिसत आहे. त्याचा कलर म्हणजे खूपच ब्राईट कलर आहे, शिवाय ते काचं वगैरे वगैरे खूप मस्त दिसतंय. आणि सोबतच आज हां, सो आज मी काय करणार आहे, सो आज ना माझा असा विचार चालला आहे बरं, म्हणजे आधीच म्हणजे मी बोलते आहे आता, पण ते पूर्ण होईल का नाही माझं मलाही माहीत नाही, कारण तिघंही बापलेकं घरी असल्यावर कामं भरपूर वाढतात आणि डिस्टर्ब भरपूर करतात. त्यामुळे खरं तर मला बनवायची आहे पूजाची थाली. अश्विनीकडे खूप मस्त आहे, मस्त सजवलेली पण आहे आणि तिची बघितली तेव्हापासून मला घ्यायची होती. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही जेव्हा सोबत पूजा केली होती ना, कशाची, जन्माष्टमीची, हां, तेव्हापासून माझ्या डोक्यात की मला अशी थाली घ्यायची घ्यायची आणि घ्यायची घ्यायची करता करता 1.5 वर्ष आता उलटून गेलं, जवळपास 1.5 वर्ष होतं, घेतली तर काही नाहीच. पण ना लकीली आता साफसफाई करताना माझ्या लक्षात आलं की सेम त्याच साईजची प्लेट माझ्याकडे आहे. सो म्हटलं चला आपण DIYs बनवूयात. लकीली म्हणजे बऱ्यापैकी वस्तूही आहेत, रेड कलरही आहे आणि नुकतीच मी चेन वगैरे त्या तुम्ही बघितलं ना, लेस वगैरे पण ऑर्डर केलेले आहेत, सो त्याही आलेल्या आहेत. त्यामुळे म्हटलं चला आज मस्त जे आहे आपली एक अपूर्ण इच्छा पूर्ण करू, कारण खूप इच्छा होती माझी मस्त तशी एक सजवलेली पूजाची थाली माझ्याकडेही असावी. सो प्रयत्न करते आज ती शेअर कंप्लीट करायचा आणि तुमच्यासोबत शेअर करायचा. प्रॉमिस वगैरे नाही करत मी, कारण कर्टन्स लावायचे आहेत बेड हॉलचे. किती दिवस झाले हॉल क्लीन करून, पण अजूनही हॉलचे कर्टन्स लावलेले नाहीत, कारण हॉलचे कर्टन्स तिथे आरोहीच्या आजीचा बेड आहे, त्या सतत झोपलेल्या असतात. जेव्हा माझी इच्छा असते करायची तेव्हा त्या झोपलेल्या असतात, जेव्हा त्या बाहेर जातात तेव्हा माझं लक्ष राहत नाही. असं काहीसं होत आहे. किंवा कामांची गडबड तुम्ही बघतातच आहात, घराची क्लिनिंग चाललेली आहे, सोबतच DIY पण बनवणं चाललेले आहेत, आरोहीचा अभ्यास आहे आणि पिहूला तर अरे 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 करता करता माझा दिवस जातो आहे. कारण आरोहीचं असं असतं, अभ्यास करताना तिला डिस्टर्बन्स नको असतो आणि तिने म्हटलं ना पिहू शांत बस, तर पिहूला आणखी जोर येतो, मग त्याची मस्ती ही आणखी जास्त चाललेली असते. मग त्याला असं पकडून पकडून मला राहावं लागतं, अरे बाबा ऐक रे ऐक रे ऐक रे. सो अशी सर्व धावपळ जी आहे माझी एवढ्याच चाललेली आहे. आणि तब्येतीचंही तुम्हाला माहीत आहे, आता बऱ्यापैकी कवर झालेली आहे मी, खूप फ्रेश वाटतंय मला, पण <laughs> तरी असतंच थोडंफार विकनेस जो आहे तो आहेच. सो चला आता विकनेस वगैरे ठेवते बाजूला, पटपट जे आहे आधी झाडांना पाणी देते, ते त्यानंतर कर्टन्स लावते. आज आता त्या झोपलेल्या असू देत उठलेल्या असू देत त्यांना उठवते आणि आधी कर्टन्स लावते आणि त्यानंतर लगेच प्लेट ताट जे आहे सजवायला सुरुवात करते. कलर मी रात्रीलाच देऊन ठेवलेला आहे, आधीच सांगते, म्हणजे मी म्हटलं काल सायंकाळीच देऊन ठेवला, म्हटलं आपण कलर एकदाचा देऊन ठेवला की मग बाकीचं जे काही डिटेलिंग आहे ते ना आपण इच्छा असो नसो मग करून घेऊ शकतो आणि कधीही करू शकतो.
बरं चला, बोलायला बसली ना मी का बोलतच बसते, कामं राहतात बाजूला, म्हणून पटकन तिथनं उठली आणि बकेट भरून जे आहे गॅलरीमध्ये आलेली आहे. पूर्ण प्लांट्समधली माती म्हणजे अगदी कोरडी ठण झालेली होती, त्यामुळे बघा या 7-8 झाडांनाच पाणी देता देता माझं बकेटभर पाणी संपूनही गेलं. भरपूर म्हणजे इतके छोटे मोठे प्लांट्स आहेत ना की त्यांना पाणी देता देता माझे 15-20 मिनटं तरी जातातच.
आणि प्लांट्सला पाणी देताना पण बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगदी प्लांटरमधून खाली पाणी झिरपेपर्यंत त्याला पाणी द्यायचं. म्हणजे नेहमी नेहमी थोडं थोडं पाणी दिल्यापेक्षा असं पाणी देणं कधीही गरजेचं असतं, कारण प्लांटचे मुळंही खालपर्यंत गेलेली असतात आणि आपण मग वरवर पाणी देऊन काही फायदा नसतो. सो त्यामुळे अगदी प्लांटच्या बुडापर्यंत पाणी जाईल, खालनं झिरपेल इतकं पाणी जे आहे मी मस्त प्लांटला दिलेलं आहे. आणि त्यामुळे माझी जी बाल्कनी आहे ती पूर्ण मेसी मेसी झालेली आहे, कारण पाणी वगैरे वाहलं, त्यासोबत थोडीफार माती वाहते. एकंदरीत काय तर माझे भरपूर कामं आता वाढलेले आहेत, पण तरी मी हॅपी आहे कारण माझे प्लांट मस्त टवटवीत दिसत आहेत. बरं चला आता हे कर्टन्स मी सकाळपासून इथे आणून ठेवलेले आहेत. आता लावते नंतर लावते करता करता आता जवळपास वाजलेले आहेत 3. कारण म्हणजे आरूच्या आजीचं कसं असतं, थोडं फिरून आलं की अंग टाकतात, थोड्या वेळ बसतात अंग टाकतात, जेवण केलं की झोपतात, झोपेतून उठलं की पुन्हा थोडंफार खाल्लं पिल्लं की अंग टाकतात, त्यांचं असं चाललेलं असतं. मग त्यामुळे त्यांची वाट बघत बघत जे आहेत आता 3 वाजलेत आणि फायनली जे आहेत माझे कर्टन्स जागेवर गेलेले आहेत. आणि असं काहीसं दिसतंय माझा हॉल. आता दिवाळी जवळ आली का काय काय करू आणि काय काय नको असं काहीसं माझं होऊन जात असतं. बरंचसं डेकोरेशनचं सामान आज यावर्षी बनवलं आहे मी, पण मला ना एक पूजेचं ताटही मला हवं होतं. भरपूर वेळानं बघा करवा चौथ आलं की इतके व्हिडिओ असतात यूट्यूबवर, इन्स्टावर, आणि त्यांच्या हातातल्या ताटांकडे माझं सर्वात आधी लक्ष जातं, म्हणजे त्यांच्या कपड्याकडे, दागिन्यांकडे नंतर, पण ते ताट, त्यांची ती चाळणी वगैरे मला खूप म्हणजे खूप आवडतात. सो माझीही इच्छा होती माझ्याकडेही असं ताट असावं आणि लकीली माझ्याकडे ना त्याच आकाराचं हे ताट होतं. आणि मग तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की आपण काहीतरी याचं बनवू शकतो, पण सामान वगैरे काही नव्हतं. पण आत्ता माझ्याकडे भरपूर वस्तू अशा आहेत डेकोरेशनच्या, तर म्हटलं चला मस्त एक पूजेचं ताट बनवूयात. म्हणून काल सायंकाळीच मी ताटाला आणि वाट्यांना ऑइल पेंट दिला आणि ते सुकायला ठेवलं. आणि एक गोष्ट बघा, म्हणजे मी डेली रुटीन पण शेअर करते आणि सोबत सोबत छान छान DIY पण तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यातनं तुम्ही किती इन्स्पायर होता हे खरंच मला माहीत नाही. बऱ्याचदा कमेंट येतात तशा बनवून बघितलं वगैरे, पण अश्विनी मात्र बघा इतकी इन्स्पायर झाली ना माझ्यापासनं. म्हणजे छोटं बाळ आहे मोक्षू, काही सोपा नाही बरं, तो भरपूर त्रास देतो, भरपूर हट्टी आहे, त्याच्या मागं तिला सतत फिरावं लागतं. तरीसुद्धा तिचंही माझ्यासोबत काही ना काही बनवणं चाललेलंच असतं. तिला सुचत नाही, सो माझ्याकडे येते, ताई असं करू का, ताई तसं करू का, हे जमलं का, ते जमलं का. पण तरी काही माझ्या सल्ल्याने, काही तिच्या आवडीने, तिच्या कल्पकतेतून काही ना काही ती बनवत असते किंवा मग माझ्याकडे येते तर चला ना ताई मला हे बनवून द्या. जसं तुम्ही बघितलं तोरण बनवलं मागे आम्ही तिच्यासाठी, हँगिंग बनवले तिच्यासाठी. म्हणजे असं जे आहे तिचं चाललेलं असतं, इतकं छोटं बाळ असूनसुद्धा. सो असं असतंच ते, संगतीचा गुण जो आहे तो लागतोच कितीही नाही म्हटलं तरी. बरं चला, बोलता बोलता इकडे मी ताट सजवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. हे जी दिसते ना तुम्हाला बॉल चेन, ही मी दुकानातनंच आणली होती आणि काही जास्त महाग नाही, 10 रुपये मीटरप्रमाणे भेटते ती. जे मोती बघितलेत तुम्ही तेही 20 रुपयाचं एक पॅकेट घेऊन आलेली मी. आणि हा जो ग्लू दिसतोय ना हा 100 रुपीजचा ग्लू आहे. म्हणजे यासाठी किंमत सांगते आहे की तुम्हाला काही बनवायचं असेल तर तुम्ही ही पण बनवू शकता. असं ताट जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं ना तर त्याची भरपूर किंमत आपल्याला मोजावी लागते. ताट कंप्लीट झाल्यावर तुम्ही बघालच. सो त्यामुळे जर इच्छा असेल ना तर तुम्ही असं थोडं थोडं करून असं सामान गोळा करून जे आहे व्यवस्थित ताट वगैरे किंवा कोणतंही DIY तुम्हाला बनवायचं असेल तर बनवू शकता. तर दिवाळीसारखा इतका महत्त्वाचा सण आपला, मग त्याला काहीतरी वेगळं काहीतरी विशेष असावं, मला माहीत आहे असं प्रत्येकीला वाटतं. सो असं घरच्या घरी आपण आपला वेळही इथे कारणे लावू शकतो, सोबत छान छान गोष्टी बनवू शकतो. स्वतः बनवलेल्या वस्तूंचा जो आनंद असतो ना, खरंच तुम्ही 1000ची आणा, 2000ची आणा की 10,000ची वस्तू आणा, त्यातनं मिळत नाही. पण स्वतः आपण कसंही तुटकं फुटकं का बनवत ना, त्याचा आनंद भरपूर वेगळा असतो. आणि जेव्हा कोणी असं पाहतं ना, त्यांच्याही लक्षात येतं, अरे हे घरी बनवलेलं आहे, हँडमेड आहे. तेव्हा तिथनं जे कौतुकाचे शब्द ऐकायला मिळतात ना, त्याचाही माहिती आहे का आनंद खरंच खूप वेगळा असतो. म्हणजे मी अनुभवते आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करू शकत आहे. चला बोलता बोलता बघा अगदी सिम्पल वेणी जी आहे, जशी सुचेल तशी जी आहे डिझाईन मी काढलेली आहे. आणि 3 तास मी सतत बसलेली होती, त्यामुळे माझी पाठ, पोट, मान सर्व एक झालेली होती. आणखी बरीच डिझाईन त्यावर मला करायची आहे, पण ना खरंच बसायची कॅपॅसिटी नव्हती. आणि आज इतक्या वेळ बसूही शकले मी, कारण रात्रीच्या स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं. आम्हालाच म्हणजे आरोहीचे पप्पा जेवायला नव्हते, सो आमच्यासाठी म्हटलं चला आपण खिचडी लावू शकतो. इथेही आरोहीची कुरकुर चाललेली होती का फोडणीची खिचडी कर, पिहूचं चाललेलं होतं साधी खिचडी कर, आणि माझ्या फायद्याची होती साधी खिचडी, सो मी साधीच खिचडी लावली. आणि खरं सांगू का, फोडणीची खिचडी म्हणा, मसाले भात म्हणा, पुलाव म्हणा, या सर्वांपेक्षा जास्त मला अशी सिंपल खिचडी, त्यासोबत बेसन किंवा मग लाल मिरच्यांचा जो खरडा असतो तो वगैरे, किंवा साधं लोणचंही भेटलं ना तरीही मला भरपूर आवडतं आणि पिहूलासुद्धा तसंच आवडतं. सो त्यामुळे म्हटलं चला आपलं ते चॉपिंगचं वगैरे एक काम वाचतं आणि फोडणीची खिचडी करणं काय आणि भाजी पोळी करणं काय सारखंच असतं. फक्त पोळ्या करायचा तेवढा त्रास वाचतो, पण बऱ्यापैकी भाजीसाठी लागणारं ते सर्व करावंच लागतं ना, म्हणून सिंपल मार्ग निवडला आज, सिंपल अशी खिचडी लावून दिली. पण माझे मुलं काही मला म्हणजे कामं कमी पडू देत नाहीत.
सो पिहूचं चालू झालं, मम्मा थंडी वाजते थंडी वाजते, माझं स्वेटर काढ, मला वॉश करून दे. सो त्यासाठी हा सर्व पसारा काढला मी आणि त्यामध्ये माझ्या पिहूचे जे आहे छोट्यापणीचे कपडे मला सापडले आणि इतका आनंद ना, इतकं काय सांगू, वेगळ्याच फिलिंग असतात. म्हणजे कपडे हातात घेतल्याबरोबर पिहूचा तो अगदी छोट्यापणीचा चेहराच माझ्या डोळ्यासमोर आला आणि त्यानंतर तोही आला. मग त्याचं मीही वेअर करून बघू का, मीही घालून बघू का, मग मी असं का, मी तसं का, यात भरपूर वेळ गेला. जे जे स्वेटर्स हवे होते ते ते सर्व मी वॉशिंग मशीनमध्ये धुवायला टाकलेत. म्हणजे सकाळपर्यंत कसं पिहूचं स्वेटर तरी सुकून गेलं पाहिजे. आणि त्यानंतर सरळ जेवण करून झोपी गेलोत. आणि आत्ता मी तुम्हाला भेटते आहे दुसऱ्या दिवशी, म्हणजेच सोमवारी. मुलं शाळेत वगैरे गेले, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला मी आणि त्यानंतर पुन्हा थोडीफार डिटेलिंग मला करायची होती, तीच इथे करायला बसलेली आहे मी. खरं तर इतकंही ताट सजवलेलं खूप छान दिसत होतं, पण म्हटलं थोडं आणखी सजवूयात. आणि बघा अशा प्रकारे जे आहे माझं पूजेचं ताट सुंदर असं बनवून तयार आहे. कसं दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असते, कारण तुमच्या कमेंट्सनं मला मोटिवेट करतात आणि मी जे काही करत आहे ते तुम्हाला आवडतं की नाही तेही मला त्यामधून कळतं. म्हणून म्हणते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा भेटते अशा एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.